आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. विठ्ठल केसरी भव्य आणि दिव्य असं कातर खडावकरांचे या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानासाठी नऊ नंबरचं उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आजच्या या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी सिद्धनाथ प्रसन्न विशाल शेठ माने मायणी.
सुंदर अशी गाडी पळाली. तेजस पवार सरपंच, मामा महाडिक सरपंच ग्रुप खेराडी विटा यांचा शिवा आणि त्याच्याबरोबर पळाला किरण शेठ भांडवलकर सासवडकरांचा सोन्या. सोन्या आणि शिवा आजच्या या आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये एकूण तीन गाड्या लॉबी टच झाल्या. त्या तीन गाड्यांनी या ठिकाणी एक समान बक्षीस करून त्यांच्यात या ठिकाणी ढालीसाठी चिठ्ठ्या टाकून या ठिकाणी नंबर दिले जाणार आहे. त्यातली पहिली फॉल गाडी तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न कडगुण.
सुंदर अशी गाडी पळाली. जय मल्हार प्रसन्न कडगुण, लखन सेठ पाटोळे कडगुणकरांचा हिंद केसरी पिवळं वादळ चिक्या आणि त्याच्याबरोबर पळाला आयातबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा निरा एक्सप्रेस संग्राम. सुंदर अशी चिक्या आणि संग्रामची गाडी आजच्या मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी.
या ठिकाणी दुसरी लॉबी टच गाडी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न आमिर शेठ डोरे आमिर शेठ भावे फुरसुंगी आणि आयुष दादा हरपळे फुरसुंगी ही गाडी या ठिकाणी उत्तेजक बक्षाची मानकरी होती.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री भैरव प्रसन्न अमित शेठ भाडे वाघोली आणि श्री आयुष दादा हरपळे फुरसुंगी पुणे यांचा घरचा साथ पळाला. बापू शेठ भाडे वाघोली पुणे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि आदित पहलवान कळंबीकरांचा घरचा साज शंभू आणि सरपंच आजच्या या विठ्ठल केसरी मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी तिसरी उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी ठरली. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न विश्वजित देशमुख अपसुंगे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न विश्वजित भैया देशमुख आपशिंगेकरांचा रावल्या आणि बाजीप्रेमी कापिल वडवली निलेश्वर यांचा बाजीराव. रावल्या आणि बाजीराव आजच्या मैदानातील विठ्ठल केसरी मैदानाचे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी.
आज झालेल्या विठ्ठल केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्री नागोबा प्रसन्न सौ स्वाती दीपक सेठ बनकर विरखरवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री नागोबा प्रसन्न सौभाग्यवती स्वाती दीपक शेठ बनगर आणि उपनगराध्यक्ष दीपक शेठ बनगर विरकरवाडीकरांचा मेहबूब पळाला आणि त्याच्याबरोबर सागर पवार वडोली निलेश्वरकरांचा सोन्या. सोन्या आणि मेहबूब आजच्या या आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या कातरखडाच्या कातरखडकरांच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न तीन सतीश पाटील चिंचपाडा या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजा भवानी प्रसन्न प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा पनवेल आणि निखिल भैया घोरपडे ढवळकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. पैलवान विराज नानासाहेब पिसे पडारवाडी, विजय कबूल विजय कबुले शिरवळ आणि नितीन कागले मावळकरांचा फोर बाय फोर गजा आणि त्याच्याबरोबर पळाला नगरसेवक अमोलशेठ वाघमारे महाकाल ग्रुप वडूजकरांचा महाकाल. महाकाल आणि गजा आजच्या मैदानातील आषाढी एकादशी निमित्त आयोजित विठ्ठल केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगावकर आणि कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पळावा आणि तो आज योग या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त कातर खटावच्या मैदानामध्ये आला. सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरत वर्षवले, अर्णव साळुंके यांचा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडी आणि विठ्ठल नाना बुधकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानातील आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील दोन नंबरचा मान द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय तुझ्या आणि प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी पुणे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकीकरांचा बैजा आणि त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय मोहनराव आकाशराव प्रवीणराव आणि मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर स्वरा विकास गायकवाड करंजपूर यांचा लखन पळाला. लखन आणि बैजा सुंदर अशी गाडी आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी गेले तीन मैदानाचा एक नंबरचा मान त्याच्या नावावरती आहे आणि आजचं सलग चौथं मैदान आणि चौथ्या मैदानातला सुद्धा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने बाळासाहेब माने घरणिके या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाळासाहेब माने घरणिकी आणि बाबूशेठ माने घरणिकी यांचा हिंद केसरी राजा आणि त्याच्याबरोबर पळाला बापूशेठ आंबेकर वडकी आणि कुमार अवतार राठोड यांचा अर्जुन. अर्जुन आणि राजा आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेला कातर खटावकरांचं विठ्ठल केसरी मैदानाचा आणि विठ्ठल केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी राजा आणि अर्जुन दोन्ही बैलगाडी मालकांचं अभिनंदन.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस वितरण सोहळा याच ठिकाणी संपन्न होतो.